नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांचा नैसर्गिक आपत्ती मदत संदर्भात बाईट. केंद्र आणि राज्य सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे. राज्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या वतीने भरीव मदत जाहीर केली आहे. पूर्वीच्या जाचक अटी कमी करण्यात आल्या आहेत. मदतीचे क्षेत्र दोन हेक्टरवरून हे तीन हेक्टरपर्यंत केलं आहे, अशी माहिती केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी दिली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील तेरा जून ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टी झाली होती. सर्व तालुके नैसर्गिक आपदग्रस्त म्हणून जाहीर होतील अशी अपेक्षा होती. मात्र तेरापैकी चार तालुके तांत्रिक कारणामुळे आपदग्रस्त मदतीपासून वंचित राहिले होते. ही बाब राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि मदत व पुनर्वसन मंत्री मकरंद पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील तेराही तालुक्यांचा समावेश नैसर्गिक आपदग्रस्त नुकसान यादीमध्ये करण्यात आला आहे, असेही त्यांनी यावेळी सांगितले. त्यामुळे नैसर्गिक आपत्तीचा लाभ आता बुलढाणा जिल्ह्यातील सर्वांना मिळणार आहे. त्याबद्दल त्यांनी जनतेच्या वतीने राज्य सरकारचे आभार मानले. प्रतापराव जाधव, केंद्रीय मंत्री, यांनी सांगितले.
महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून आपल्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, ढगफुटी झाली, त्याच्यामुळे शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणामध्ये जमिनी खरडून गेल्या, पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं, अनेक घरांची पडझड झाली, अनेक जनावरंसुद्धा त्याच्यामध्ये वाहून गेली आणि त्यामुळं संपूर्ण जिल्हा हा मदतीसाठी पात्र व्हावा, त्या सर्व निकष मदतीचे आपल्या जिल्ह्यातील सर्व तालुक्यांना लागू व्हावे म्हणून अगदी आम्ही सर्व आपले महायुतीचे काही आमदार असतील, मी स्वतः खासदार म्हणून असेल, अनेक शेतकऱ्याच्या बांधावर आम्ही गेलो, शेतकऱ्यांच्या नुकसानीची पाहणी केली आणि तशा प्रकारचे पंचनामे करण्याचे सक्त निर्देश प्रशासनाला आम्ही दिलेत. पंचनामेसुद्धा करून घेतलेत. गाव पातळीवर त्याचं वाचन करावं, गावातील कार्यकर्त्यांनी ते पंचनामे व्यवस्थित झालेत की नाही याची खात्री करून घ्यावी, अशा प्रकारच्या माहित्यासुद्धा आम्ही सर्व कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना गावागावामध्ये जाऊन त्या ठिकाणी दिल्यात आणि त्यामुळं आपले सर्व पंचानाम पंचनामे आणि नुकसान, खरडून गेलेल्या जमिनी, मृत जनावरे, पडझड झालेली घरं यांचा सगळा अहवाल तयार करत असताना राज्य सरकारकडे सुद्धा तो पाठवला. परंतु काही तांत्रिक अडचणीमुळं नऊ तारखेला राज्य सरकारचा नुकसानग्रस्तमध्ये असणाऱ्या तालुक्यांचा एक जी आर निघाला, मदतीचा जी आर निघाला. त्या जी आरमध्ये काही तांत्रिक अडचणीमुळं बुलढाणा जिल्ह्यातले जवळपास चार तालुके हे त्याच्यामध्ये आले नव्हते. त्यामध्ये विशेष म्हणजे लोणार, मेहकर, जळगाव जामोद आणि संग्रामपूर. पण ताबडतोब हे आल्यानंतर अनेक शेतकऱ्यांचे मला फोन आलेत. काही विरोधकांनी उतावीळपणा करत आम्हाला ट्रोल करायलासुद्धा सुरुवात केली, परंतु मी मुंबईमध्येच होतो. त्या दिवशी मी आमचे जळगाव जामोद मतदारसंघाचे सन्माननीय आमदार संजूभाऊ कुटे असतील, मेहकरचे आम माजी आमदार संजयजी रायमुलकर असतील यांच्याशी संपर्क केला. शेतकऱ्यांचे सतत फोन येत होते. ताबडतोब मी आपले जिल्हाधिकारी किरण पाटील साहेबांशी बोललो, जिल्हा कृषी अधीक्षक ढगे साहेबांकडून बोललो. त्यांच्याकडून आपल्या जिल्ह्याचे जे काही पंचनामे आणि नुकसानग्रस्त तालुक्याची माहिती शासनाला पाठवली होती ती सर्व माहिती मुंबईला ऑनलाईन बोलावून घेतली आणि ताबडतोब आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब असतील, अजितदादा असतील, तिथले आपले मदत आणि पुनर्वसन मन मन मंत्री मकरंद आबा जे आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री अस आहेत ते असतील किंवा कृषीचे जे सेक्रेटरी आहेत या सगळ्यांशी मी ताबडतोब संपर्क केला. त्यांना या गोष्टी लक्षात आणून दिल्यात की या बुलढाणा जिल्ह्यातले आमचे हे तार तालुके अतिशय पाऊस झालेला असतानासुद्धा शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं आहे, पण या नऊ तारखेच्या जी आरमध्ये त्यांची नावं न आल्यामुळं जिल्ह्यातील या चार तालुक्यातल्या शेतकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये असंतोष आहे. ताबडतोब आपण हे पंचनामे पुन्हा एकदा आलेले जे अहवाल आहेत जिल्हाधिकारी आणि जिल्हा कृषी अधीक्षक यांच्याकडून ते पडताळून तुम्ही पहा. त्यांना मी त्यांच्या कॉपीजसुद्धा पाठवल्यात आणि त्यांनीसुद्धा मान्य केलं की हे तांत्रिक चुकीमुळं हे चार तालुके आलेले नाहीत. आणि लगेच दुसऱ्याच दिवशी दहा तारखेला एक नवीन जी आर निघाला आणि त्यामध्ये लोणार, मेहकर, जळगाव, संग्रामपूर या चारही तालुक्याचा समावेश करत जिल्ह्यातील तेराही तालुक्याला तालुक्यातील शेतकऱ्यांना या अतिवृष्टीची मदत खरडून गेलेल्या जमिनीलासुद्धा मदत मिळणार आहे, पिकाची मदत मिळणार आहे, जी काही घरं पडझड झाली असेल त्याची मदत मिळणार आहे. काही आपली जनावरं त्या पाण्यामध्ये वाहून गेली असतील, मृत झाली असतील तर अगदी कोंबडीपासून तर दुभत्या जनावरापर्यंत शासकीय नियमाप्रमाणे मदत आपल्याला मिळणार आहे. आणि विशेष म्हणजे या जी आरमध्ये अनेक जुने शासकीय नियम बाजूला ठेवत राज्य सरकारनं भरीव अशी मदत शेतकऱ्यांना केलेली आहे. खरडून गेलेल्या जमिनीसाठी तर मनरेगाच्या माध्यमातून तीन लाख रुपयाचं विशेष पॅकेज दिलेलं आहे. पूर्वी दोन हेक्टरची मर्यादा होती या जी आरमध्ये, ती आता मदतीची मर्यादासुद्धा तीन हेक्टरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे अतिशय चांगली मदत आमच्या शेतकऱ्याला केल्याबद्दल मी माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, मदत पुनर्वसन मंत्री आणि पूर्ण महाराष्ट्र राज्य सरकारचे त्या ठिकाणी त्यांना मी मनापासून शेतकऱ्याच्या वतीनं धन्यवाद देतो. आणि शेतकऱ्यांनीसुद्धा विरोधकाच्या.